नमस्कार, कथा मराठीवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण सगळ्यांनी पहिले सगळ्यात पहिले चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आणि मगच व्हिडिओ बघायचा. चला तर मग आज Tuhi re majha mitwa या सिरियलमध्ये पाहत आहोत. इथे ईश्वरी तिच्या मनातली गोष्ट अर्णवला सांगू लागते की माझं तुमच्यावरती प्रेम आहे, मला तुम्ही आवडायला लागलायत. आणि इथे आपले अर्णव सर फोनवरती हेडफोन कानात घालून बोलत असतात आणि ईश्वरीने दिलेली त्यांना ग प्रेमाची जी काही कबुली आहे ती काही त्यांनी ऐकलेली नसती. त्याच्यामुळे ईश्वरीचा संताप होतो. इतकं महत्त्वाचं मी यांना इथे सांगत आहे आणि यांनी काहीही ऐकलेलं नाही. तर ती त्याला म्हणते, मी इतकं महत्त्वाचं सांगत होते, तुम्ही काहीच ऐकलं नाही. तर तो म्हणतो, नेहमीची तुझी बडबड असेल. तर ती म्हणते, नाही, माझी नेहमीची बडबड नव्हती, वेगळी होती. तर तो म्हणतो, काय होतं, मी असं मिस केलं आहे, प्लीज सांग ना. पण ती राग भरलेली असते, ती तिथून निघून जाते आणि घरी येऊन तिचा संताप झालेला असतो. इतकं महत्त्वाचं मी बोलते आणि हा माणूस फोनवरतीच बोलत बसला, माझं एकही म्हणणं त्याने ऐकलेलं नाही. या गोष्टीने तिला खूपच त्रास होत असतो आणि ती मनातल्या मनात ठरवते, आज जरी मी त्यांना पुन्हा एकदा सांगू शकले नाही तर आता मी माझ्या मनाची एकदम छान तयारी करेल आणि एकदम छान सरप्राईज पद्धतीने त्यांना मी माझ्या मनातली गोष्ट सांगेल, असं स्वतःला उभारी देत ती पुन्हा एकदा प्रयत्न करणार आहे अर्णवला तिच्या मनातली गोष्ट सांगण्यासाठी. आणि इथे अर्णव घरात छान प्रकारे फुलांचं डेकोरेशन करत असतो. त्याला छान तयारी करायची आहे, ईश्वरीच्या आईवडिलांच्या लग्नाचा वाढदिवस आहे, त्या सेलिब्रेशनसाठी तेही तयारी क तो तयारी करतोय. तिला मदत करण्यासाठी तोही तिथे आलेला असतो. दोघं मिळून प्र म म छान डेकोरेशन करतात. इथे मात्र प्रेमात पडलेली ईश्वरी ती भान विसरून गेली आहे. तिला फक्त ते क्षण आठवतात जेव्हा ती सरांच्या एकदम जवळ होती. सर तिला किती आवडायला लागले ह्या गोष्टीची जाणीव तिला व्हायला लागली आहे. प्रेमाची चाहूल लागल्यामुळे तिचं कशातच लक्ष लागत नाही. तिचं एकच लक्ष आहे ते म्हणजे अर्णव सरांकडे बघणं. अर्णव सरांच्या गोष्टी तिला प्रत्येक आवडू लागल्या आहे. अर्णव सरांकडेच तिचं लक्ष असल्यामुळे ती कशाकडे लक्ष देतही नाही. तिचं फक्त प्रेमामध्ये वेड झा वेड्यासारखं वागणं सगळ्यांना दिसू लागलेलं आहे. इथे सगळेजण छान आलेले असतात सेलिब्रेशनसाठी. त्यात ना वल्लवी आली नाही म्हणून इथे ईश्वरीची आई प्रश्न विचारते की तुम्ही दोघंच जण आलेत आणि वल्लवी का आल्या नाही. तर ती म्हणू लाग तो म्हणू लागतो की तिच्या चेहऱ्याला तिने लेप लावला, त्याच्यानंतर तिला रिॲक्शन आलं, आता ती डॉक्टरकडे गेली आहे, तर आम्ही इकडे आलो, पण ती नक्की एक दिवस येईलच, तुम्हाला भेटेलच, काळजी करू नका, असं मामांनी फिरवा फिरवीचे उत्तर देऊन इथे ईश्वरीच्या आईंचं मन राखलेलं असतं. मग केक घेऊन आलेले असतात दोघी मुली आणि छान तयारी करून आलेले असतात, साडी वगैरे घालून. इकडे आपले आकाश नम्रताला छान तू दिसते असं खानाखुणा करून सांगत असतो आणि तीही गालातली गालात हसत असते. मग केक कापायला बाबांसमोर केक ठेवला जातो. ईश्वरीची आई केक कापूया का असं खो म्हणते आणि ते डोळ्यांनी होकार देत तिला खुणवतात हो. आणि दोघंजणं हात पकडून मग एकमेकांचा केक कापू लागतात. आणि केक कापल्यानंतर ईश्वरीची आई मग त्यांना सगळ्यांना केक भरवते, ईश्वरी आईबाबांना केक भरवते आणि सगळेजण त्या त्या गोष्टीत एकदम आनंदी असतात, सेलिब्रेट करत असतात. आणि ईश्वरी तिच्या बाबांना म्हणते, बाबा खरंच मला खूप आनंद झाला आहे आज, इतकं छान सेलिब्रेशन झालं आहे आणि आम्हाला आशीर्वाद द्या, असं म्हणत ते दोघंजणं बाबांच्या समोर वागतात आणि पाया पडू लागतात. त्याच वेळेला बाबांच्या हातांची हालचाल दिसू लागलेली असते. इतक्या जीव काढून त्यांनी डोक्यावर दोघांचे हात ठेवलेला असतो. ह्या गोष्टीचा चमत्कार सगळ्यांनी पाहिला, सगळ्यांना इतका आनंद झाला, सगळेजण आश्चर्यचकित होऊन हे काय झालंय, सगळेजण किती खुश असतात, आनंद अश्रू त्यांच्या डोळ्यातनं वाहू लागतात. आणि स्वतःहून हात हलवणं, स्वतःहून हात उचलणं, डोळ्यांच्या खानाखुणा करणं हे सगळं काही त्यांना जमायला लागले. याचाच अर्थ ते लवकरच बरे होतील अशी खात्रीच प्रत्येकाला वाटत असते. अर्णव मात्र म्हणतो, मी आत्ताच डॉक्टरांना फोन करून हे सगळं कळवतो. तर इथे ईश्वरीच्या वडिलांच्या तब्येतीची अपडेट इथे डॉक्टरांना अर्णव देऊ लागतो. इतका आनंद असतो ना अर्णव. तर डॉक्टरांनी सांगितले जर अशीच प्रगती राहिली तर ते पुन्हा एकदा पूर्वीसारखी हालचाल चालू बोलू लागतील आणि एक दिवस तुम्ही नॉर्मल आयुष्य जगू शकतात, असं तो सगळ्यांना समोर इथे बाबांना सांगू लागतो. आणि बाबा खरंच खूप आनंदी असतात. अर्णवलाही तितकाच आनंद झालेला असतो, ईश्वरीला इतका आनंद होतो. माझ्या आईवडिलांच्या आनंदात त्यांना आनंद होतो. खरंच माझ्या फॅमिलीला यांनी मनापासून स्वीकारले. आता ह्या सगळ्या फॅमिलीला नजर लावण्यासाठी वल्लवी तर आहेतच. वल्लवीने आता इथे एक प्लॅन केला आहे की आता अर्णवला त्या ईश्वरीचं आणि तिच्या आईचं फारच पुळका आहे ना, तर त्यांची आता जोडी तोडायला हवी. तर जोडी तोडण्यासाठी तिच्याकडे हुकुमाचा इक्का आहेच, तो काढण्याची वेळ झाली असं तिचं म्हणणं. इथे ईश्वरीची आई इतकी आनंदी असते, खरंच तू मु एखाद्या मुलासारखं आम्हाला सांभाळतोस, आमच्या प्रत्येक गोष्टी हव्या नको पाहतो, बाबांना डॉक्टरकडे नेणं, सगळे अपडेट घेणं, तुझ्यामुळेच खरं तर हे बरे होत आहे असं ईश्वरीची आई कौतुक करते. आणि तुम्ही तर माझेच आईवडील आहात ना असं म्हणत तो तिलाही मिठीत घेतो आणि अश्रू दोघांच्या डोळ्यातनं वाहू लागतात. वल्लवीने मात्र आता हुकुमाचा इक्का काढला आहे, तो म्हणजे इथे ईश्वरीच्या आईमुळेच अर्णवच्या वडिलांवरती जो आरोप आला आहे आणि त्या गोष्टीचे पुरावे, फोटो सगळं काही आता ती विचार करते की आता अर्णवला दाखवून टाकायचं, म्हणजे अर्णवला कळेल की हीच ती बाई जिच्यामुळे त्याच्या आईने आत्महत्या केली, त्या बाईचा तो किती तिरस्कार करल, बापरे कोणी इमॅजिन करू शकणार नाही असा तो तिरस्कार करेल ईश्वरीला आणि तिच्या आईला तो नजरेसमोर ठेवणार नाही. ह्या गोष्टीमुळे ईश्वरी ह्या घरातून निघून जाईल असा तिचा बेत आहे. इथे मात्र अर्णव ह्या सगळ्या गोष्टींपासून अलिप्त. त्याला मोबाईलवरती अपडेट आली आहे की ईश्वरीचा दोन दिवसांनी वाढदिवस, तर त्या वाढदिवसाची काहीतरी तयारी करायला हवी म्हणून काय करावं तो विचार करू लागतो आणि त्याला मग सरप्राईज द्यावा असं तिला वाटू लागतं. मग तो लगेचच आई ताईला आणि मामांना बोलवतो, आकाशलाही बोलवतो. तिघंजण मिळून आता दोन दिवसांनी ईश्वरीचा वाढदिवस, तिला सरप्राईज प्लॅनिंग करून आपण सरप्राईज देऊया, तिला काहीच सांगायचं नाही असं सांगून आता इथे वाढदिवसाची सरप्राईज प्लॅन चालू आहे. राकेशने तो सगळा ऐकला आहे, तो आता उलटा पुलटा कसा करणार राकेश हे सगळं काही पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.